बीड जिल्हा परिषदेवर लाडक्या भावा बहिणींचा मूक मोर्चा. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेतील कार्यकाळाला मुदतवाढ द्यावी आणि विद्यावेतनातही वाढ करण्यात यावी अशी केली मागणी. लाडक्या भावा बहिणींचे मतदान घेऊन सत्तेवर आलात आणि आता आमच्या प्रश्नांची सोडवणूक कोण करणार, असा सवाल मोर्चेकरांनी सरकारला दिला. घरचा आहेर युवा प्रशिक्षण योजनेतील सहभागी प्रशिक्षणार्थींसाठी शासकीय नोकरीत 15% आरक्षणाचीही केली मागणी. एका बाजूला धनंजय मुंडे यांना वेगवेगळ्या आरोपांनी घेरलेली असतानाच जोपर्यंत पुरावे मिळत नाही तोपर्यंत त्यांच्यावर पक्ष कारवाई करणार नाही असे म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मुंडेंना अभय. पक्षातही दिले मानाचे पान. राष्ट्रवादी पक्षाच्या कोर कमिटीत मुंडे यांना देण्यात आले स्थान. आता मला धनंजय मुंडे यांच्या विरोधात न्यायालयात जाण्याशिवाय पर्याय नाही असे म्हणत सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी उपसले शेवटचे अस्त्र. अजित पवारांना इतके पुरावे देऊनही ते मुंडे यांच्या विरोधात पुरावे नाहीत असे म्हणत आहेत. आता न्यायालयातच पुरावे देणार, अंजली दमानिया यांचा निर्धार. लाडकी बहीण आणि इतर मोफतच्या योजनांमुळे शासकीय तिजोरीत खडखडाट. अर्थमंत्री अजित पवारांनी घेतला मोठा निर्णय. कोणत्याही शासकीय योजना राबविताना यापुढे 30% कपात करण्याचे आदेश. यामुळे विकास कामांवर परिणाम होणार असल्याचा विरोधकांचा आरोप. मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांचे उद्या दिनांक 15 फेब्रुवारीपासून सुरू होणारे साखळी उपोषण आंदोलन स्थगित. सरकारने 2 मागण्या मान्य केल्या असून इतर मागण्यांवर लवकर तोडगा काढण्याची जरांगे पाटील यांची मागणी. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. आज पोलीस कोठडी संपल्याने केज न्यायालयात हजर केल्यानंतर त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी.